आधी मी थोडासा त्यांचा अल्पसा परिचय देते. माननीय डॉक्टर भारतीताई या हृदयरोग तज्ज्ञ आहेत, तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश प्रवक्त्या देखील आहे. त्यांनी महापुरुषावर 1000पेक्षा जास्त व्याख्याने दिलेली आहेत. त्यांनी आकाशवाणीवर मुलाखत, सूत्रसंचालन व कलाक्षेत्रात देखील आपली छाप उमटवलेली आहे. त्यांना 2007-8 महाराष्ट्र राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे आदर्श विद्यार्थी म्हणून निवड झाली आहे. तसंच त्यांना 25,000चं रोख पारितोषिक देखील मिळालेलं आहे. त्यांना 1 सुवर्ण पदक, 2 रौप्य पदक, 2 कांस्य पदक, 14 महाविद्यालयीन पुरस्कार, 2016मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार, 2017मध्ये मराठवाडा रत्न, 2021मध्ये नारी शक्ती अवॉर्ड, 2021मध्ये हिरकणी राज्यस्तरीय पुरस्कार, 2021मध्ये अश्वघोष कलासक्त पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्या नाट्यलिखाण करतात, अतिशय उत्कृष्ट व्याख्यान करता आहे. सोबतच त्यांना गायन आणि लेखनाची आवड आहे. अशा या कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आपल्या या विचारमंचावर उपस्थित आहे. त्यांना मी विनंती करते की त्यांनी आपले अध्यक्षीय विचार या विचारमंचावर मांडावे.
या ठिकाणी माझे मार्गदर्शक आदरणीय कामाजी पवार सर आहे, त्याच्यानंतर घोगरे साहेब आहेत, प्रीतीताई आहे, स्नेहाताई आहेत आणि आपल्या सीमाताई यांनी हा खूप विश्वास टाकून मला अध्यक्षीय स्थान दिलं. त्यानंतर दिलीप चौधरी सर यांचे खरं तर मी मनापासून पहिल्यांदाच धन्यवाद व्यक्त करते की सर मला तुम्ही या योग्य समजलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक टाळ्या यांच्यासाठी व्हायला पाहिजे की चंद्रपूरच्या ज्या महिलांनी बॅक स्टेज आर्टिस्ट आहे, जबरदस्त नियोजन आहे. 3 दिवसापासून आपला पूर्ण ते मागावा घेत आहे, कुठे हात येणार आहात का नाही, किती वाजता. खरं तर आजचा विषय खूप छान आहे, पण विषयाकडे वळण्यापूर्वी काय की महानायकांचं नाव घेतलं नाही तर करमतच नाही आणि ती एनर्जी पण येत नाही. म्हणून सगळ्यात आधी कृषीतंत्राची निर्मिती केली ती आद्यराणी निरुती. 13व्या शतकामध्ये जिथे हा समाज 13व्या शतकामध्ये जिथे महिला क्रांती, महिला मुक्ती या शब्दांनी जन्मही घेतला नव्हता, तेव्हा आपल्यातलीच एक स्त्री पुढे येते आणि म्हणते की डोईचा पदर गेला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, जनी म्हणे केसवा होऊन तुझी मेसवा, चंद्रभागी तरी मांडियाला पाला मनगटावरी घाला, मनगटावरी तेल घाला कोणी. म्हणजे मी पुढे जाणार आहे, कोणाला काय करायचं ते करा, बिनधास्तपणा जो होता ती म्हणजे संतश्रेष्ठ जनाबाई. एक आई जिने आदर्श माता, जिने या महाराष्ट्राच्या मातीला एक नाही तर तब्बल 2 छत्रपती दिले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे. हा समाज ज्यावेळेस अज्ञान, अंधकार आणि दारिद्र्याच्या कचाट्यात सापडला होता तेव्हा क्रांतीची लाट होऊन आली त्या म्हणजे अहिल्याबाई होळकर. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी गुलामीची कबर खोदली खरी, पण त्यामागे पोलादी पंख बनून उभी टाकली ती माता रमाई. आणि ज्यांच्यामुळे पहिली समाजसेविका मुक्ता साळवे घडल्या, ज्यांच्यामुळे पहिला विद्रोही लेखिका ताराबाई शिंदे घडल्या, ज्यांच्यामुळे पहिला महिला पत्रकार तानुबाई बिर्जे घडल्या, ज्यांच्यामुळे पहिल्या मुस्लिम मुख्याध्यापिका फातिमा बीबी शेख झाल्या आणि ज्यांच्यामुळे आज आम्ही डॉक्टर बनलेलो आहोत. स्नेहा एक चांगल्या संशोधक आहेत आणि आपण सगळे या ठिकाणी ताट मानेनं मेकअप करून अतिशय छान रुबाबदार बसलेलो आहोत. त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या आणि इतर सर्व महानायक महानायकांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे. आपला विषय, हे युग फास्ट बदलतंय. किती बदलतंय? 5G स्पीडने बदलतंय. आपण सगळे रांगेत उभे राहिलेले आहेत कधीतरी, आता सगळे ऑनलाईन बसलेले आहेत, कोणीच रांगेत उभं नाहीये. म्हणजे या काळामध्ये ज्या गोष्टी शिकायला स्नेहाताई आपल्याला 10-10 वर्ष लागले, ते 10 मिनिटाची रील्स मुलांना शिकवून चाललेले, इतक्या फास्ट बदलतंय. आता मला सांगा, एक प्रश्न मला विचारायचा आहे, नोकियाचा मोबाईल किती जणांकडे आहे इथे बसलेल्या? आहे का नोकियाचा? नाहीये. का नाहीये? नोकियाला कळलंच नाही ना की भविष्यात अँड्रॉइड येणार आहे, व्हिडिओ येणार आहे, फेसबुक येणार आहे, इन्स्टा येणार आहे. अपडेट नाही केलं त्याने, म्हणून तो कालबाह्य झालेला आहे. अपडेट होणं गरजेचं आहे, जर नाही झाला तर आपण कालबाह्य होऊ. आलं? म्हणजे बघा, म्हणजे ही गोष्ट आत्ता नाही, अगदी पुरातन काळापासून ताई अगदी वेदांपासून सांगून ठेवले की काले मृदुर्यो भवती काले भवती दारुणा ससाधनोती परमश्रेया विघ्नच्चपि तिष्ठती. काळानुसार स्वतःला जर बदल केला नाही तर तुम्ही संपुष्टात याल, पण काळानुसार स्वतःमध्ये बदल केले तर सगळ्या विघ्नांवर तरून जाण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. म्हणजे बघा, आपले पुरातन शास्त्रही सांगून गेले, फक्त आपल्याला अर्थ त्याचे म्हणजे काय झालंय ना, आमच्या संस्कृतीनं म्हणा किंवा आमच्या शिक्षण पद्धतीनं आम्हाला व्हाय अँड how विचारलंच नाही हो, का करतोय, कशासाठी विचारलंच नाहीये. म्हणून AIच्या काळामध्ये तुम्हाला सांगते स्नेहाताई, आमच्याकडे आमची कामवाली आहे, ती आली आणि मला म्हणाली, मॅडम तुमच्याकडे AI आहे का? मी म्हटलं हो आहे. मी म्हटलं अरे बापरे, कामवाली पण AI वापरायला लागली. म्हटलं आहे. ती म्हणे मला ते AI ज्योतिषी डाउनलोड करून द्या. म्हटलं कशासाठी? अहो ते एक जाहिरात येते ना म्हणे, फक्त तुमची डेट ऑफ बर्थ, फक्त तुमची डेट ऑफ बर्थ, बस. म्हणजे डेट ऑफ बर्थ टाकायचे, हात पायाचे गरज नाही, तुमचं भविष्य तुमच्या समोर आहे. मेन म्हणजे AIचा उपयोग करून आम्ही काय बघतोय? भविष्य बघतोय. हे आमचं दुर्दैव आहे. AI आलंय हे सुदैव आहे, पण AI बघून भविष्य बघतोय आमचं दुर्दैव आहे. म्हणजे तुम्ही मगाशी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलं, कारंजांचं वगैरे उदाहरण देऊन, अतिशय त्या पद्धतीने जर आपण उपयोग केला तर खरंच काहीतरी होणार आहे. बघा, आता आपल्या शिक्षण पद्धती म्हणजे विषय शिक्षणाकडे जर वळलं तर बघा, माझ्या मते APJ Abdul Kalam यांचं एक पुस्तक होतं, विजन फॉर अ मिलेनियम. आता ChatGPT आहे, मी सुद्धा मला वेळ नव्हता आणि मला आता इतक्या अल्पावधीत पुस्तक मिळाले, त्यात माझ्या राज्यनाट्याची प्रॅक्टिस चालू आहे, त्यात हॉस्पिटल आहे, त्यात 2-3 व्याख्यानाच्या तारखा घेऊन ठेवल्या आहे, वाचायला वेळ कुठे, पुस्तक कुठे मिळणार. गेली ChatGPTला आणि सांगितलं की बाबा ChatGPT मला एक काम कर, हे विजन फॉर अ मिलेनियम हे अब्दुल कलाम यांचं पुस्तक आहे जे 5 मिनिटात संपेल अशा सारांशाने तयार करून दे, आणि त्याने दिलं, प्रामाणिकपणे चांगलं दिलं. म्हणजे माझी जी महिनाभराची मेहनत होती कदाचित ती अगदी सेकंद म्हणजे जास्तीत जास्त 1 मिनिटं लागला असेल त्याला, त्या 1 मिनिटात मी माझं काम केलेलं आहे. म्हणजे आपण भारतीय आहोत की आपण लवकर म्हणजे कुठलाही बदल स्वीकारत नाही. आमच्या वेळेस TV आला होता, दूरदर्शन वगैरे, तर त्यावेळेस ना की म्हणजे आम्हाला निबंध लेखनामध्ये विषय तेच असायचे, म्हणजे दूरदर्शनचे फायदे आणि तोटे, मोबाईल आला मोबाईलचे फायदे आणि तोटे, इंटरनेटचे फायदे आणि तोटे, आता AIचे फायदे आणि तोटे. आपण सहजासहजी स्वीकारत नाही का? तर आपण मिसयूज करणं सोडत नाही. म्हणूनच बघा, APJ Abdul Kalam यांनी अ विजन फॉर अ मिलेनियम हे पुस्तक प्रकाशित केलं होतं. त्यावेळेस म्हटलं होतं की भारत हा 2020 मध्ये महासत्ता मी म्हणणार नाही, तर एक विकसित राष्ट्र होईल असं ते म्हटले होते. पुन्हा नरेंद्र मोदींनी 2023ला भाषण केलं आणि सांगितलं की भारत हा 2047मध्ये काय होईल, महासत्ता होईल. म्हणजे त्यांच्या भाषेत महासत्ता, APJच्या भाषेत विकसित राष्ट्र होईल. पण आता ते होण्यामागे आता त्यांनी NEP 2020 आलेला आहे, 5 वर्ष झाले ते आराखडा होऊन. आता तुम्ही म्हटले चांगले चांगले विषय तुम्ही सांगितलेले आहेत, पण शालेय स्तरावर खरंच त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहेत का? आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या MIT आणि स्टॅनफोर्ड विद्यापीठामध्ये already AI based personalised global classroom चालू झालेले आहेत. मग आमच्या मुलांनी काय करायचं? बरं, मग शाळा डिजिटल झालेल्या आहेत, आता खूप मॉडिफिकेशन आलेलं. डिजिटल झालं म्हणजे काय झालं हो? आधी आपल्या काळामध्ये काय होतं, काळा फळा होता, पांढरा खडू होता. आता फळा पांढरा झालाय आणि खडू काळा आलेला आहे. विद्यार्थी रंगरंगोटी केलेल्या छान मस्त सजून धजून शाळेमध्ये चाललेले आहेत, शाळा डिजिटली रंगवलेल्या आहेत, पण आम्हाला अजूनही डिजिटल एज्युकेशन मिळालेलं नाही. कोरोनाच्या आधी आपण दप्तर घेऊन जायचो, कोरोनानंतर आपण डिजिटली शिकलो, पण आता गरज आहे फिजिटली. म्हणजे तुम्हाला दोन्ही प्रकारचं कॉम्बिनेशन शिक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य अजूनही अंधारातच आहे. बघा, या जगामध्ये जवळजवळ या जगामध्ये 200 देश आहे, 200 देशात 800 कोटी जनता आहे. या 800 कोटीमध्ये 142 कोटी भारतामध्ये आहे. 142 कोटीमधले 35 कोटी विद्यार्थी भारतामध्ये आहेत आणि या 35 कोटीमध्ये फक्त 25% विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण मिळतंय, दर्जेदार शिक्षण मिळतंय, त्यांना कोचिंग क्लासेस परवडतायत, त्यांचे पालक त्यांचं शिक्षण अफोर्ड करू शकताय. मात्र आजही 75% विद्यार्थ्यांचे पालक दारिद्र्यामुळे म्हणा, गरिबीमुळे म्हणा किंवा तंत्रज्ञानाची टंचाई म्हणा, सुविधांचा अभाव म्हणा, या प्रवाहापासून दूर आहे. मग त्या 75% विद्यार्थ्यांचा काय दोष? मग आता NEP 2020 मध्ये 75% विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल? आता खर्चाचा जर विचार केला तर GDP 6% आम्ही नेऊ असं म्हटले, पण 3%च्या वर 5 वर्षात अजूनही गेलेलं नाही. मग त्या विद्यार्थ्यांचं काय? आता एक पुणे जिल्ह्यातील एक मुलगी नासामध्ये गेलेली आहे. आता नासा काय हे तिला माहित नाही, तिच्या आई वडिलांना माहित नाही, मग तिचा प्रवास किती खडतर आहे. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, ओले मूळ भेदी खडकांचे अंक, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, निरंतर सायास हेची धन. प्रयत्न केला तर काहीही होऊ शकतं, हे तिनं साध्य केलेलं आहे. पण किती दिवस आम्ही खडकच भेदायचा 75%? आम्हालाही द्या ना भुसभुशीत जमीन.
थोडी शैक्षणिक किंवा आम्हाला काय समान संधी, वन नेशन इक्वल एज्युकेशनचा भाग आम्हालाही होऊ द्या ना खेड्यापाड्यातल्या मुलांना, पण ते अजूनही होत नाहीये. ताईंनी मगाशी सांगितलं की शिक्षण कशासाठी घेतोय आपण, तर नोकरीसाठी. निश्चितच आता सध्या तोच ट्रेंड आहे का, शिक्षण नोकरीसाठी. बरं, कोणी भेटलं तर विचारतं काय करतोय, डिग्री झाली, हो डिग्री झाली, मग MD केलं, हो मास्टर झालं, मग आता PhD केली, हो PhD, मग पुढे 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 किती पुढे ऐकायचंय, आता काय करतोय, नोकरी धंदा मिळालाय की नुसतंच डिग्री घेतलीये? नाही मिळाला ना, म्हणजे तुम्ही किती ज्ञान घेतलं याला महत्व नाहीये, त्या ज्ञानाचं रूपांतर तुम्ही आर्थिक बाबींमध्ये वळवलं का? जर नाही वळवलं तर तुमचं शिक्षण आजही शून्य आहे. म्हणून मग आता कौशल्य आधारित शिक्षणावर भर दिलेला आहे. महात्मा फुलेंनी 1882 मध्ये हंटर कमिशन समोर एक त्यांनी मागणी केली होती की इथल्या विद्यार्थ्यांना मोफत, सगळ्यांना परवडेल असं आणि कौशल्य आधारित शिक्षण मिळावं. तीच मागणी आता आपल्याला करावी लागणार आहे. कारण कसं झालेलं आहे, कारण आजही खेड्यापाड्यामध्ये एक तर शाळांमध्ये डिजिटली काही सुविधा करायच्या तर विद्यार्थी ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट होतील, आकर्षित होतील, पण अजूनही ते होत नाही. उलट शाळा बंद करण्याचं कामं चालू केलेले आहेत, तर ते कुठेतरी थांबायला पाहिजे. ताईंचा दुसरा विषय होता आर्थिक संदर्भ. आता बघा, आर्थिक बाबतीत जर बोलायचं झालं तर भारत हा एकेकाळी सोने की चिडिया असलेला देश होता. भारताला सोने की चिडिया म्हणायचं. भारताचा जगभरामध्ये एकट्या भारताचा GDP हा 30% होता, आज तो 6.5% आलेला होता. मग आपण विकासाकडे चाललोय की रिटर्न चाललोय, हा एक प्रश्न आले. म्हणजे वरतून तर श्रीमंत दिसतोय आपण, पण खरंच श्रीमंत आहोत का, हा प्रश्न आता पडतो आहे. मग आता हा GDP वाढवावा म्हणून भारताने बरेच प्रयत्न केले, पण आता भारत देशाचा जर विचार केला किंवा आर्थिक बाबींचा जर विचार केला तर भारत सध्या डबल गेम मध्ये आहे. एकीकडे बेरोजगारी प्रचंड वाढली आहे आणि एकीकडे भारत हा स्टार्टअप इंडिया म्हणून जगात तिसऱ्या नंबरवर आहे. म्हणजे तो रुबिक क्यूब असतो ना, त्याच्यासारखं झालंय. दोन्ही बाजू स्पष्ट दिसतंय, उनी बाजू पण दिसते आणि जमेची बाजू पण दिसते. अशी सध्या देशाची अवस्था आहे. आता ताईंनी मगाशी गिग इकॉनॉमी बद्दल सांगितलं. सध्या ट्रेंड आहे, 3 ट्रेंड आहे. गिग इकॉनॉमी आहे, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे आणि दुसरा ग्रीन ग्रोथ आहे. आता गिग इकॉनॉमी सोप्या साध्या भाषेत सांगते तुम्हाला, ताईंनी ऑलरेडी त्याचं खूप छान सविस्तर वर्णन केलेलं आहे. आपला काळ एक होता की 10 वाजले दप्तर घ्यायचं, डबा घ्यायचा, ऑफिसला जायचं, घंटा आपल्या त्या घड्याळाचा काटा 5-6 वर आला की रिटर्न घरी यायचं. ठरलेलं शेड्यूल आहे, नोकरी ठरलेलं आहे. पण आत्ताच्या पिढीला ते आवडत नाही, त्यांना बांधून घ्यायला आवडत नाही, त्यांना त्यांच्या पद्धतीनं काम करायचं आहे, त्यांना वेळ मिळेल तसं, जमेल तसं, जमेल तिथं काम करायचं आहे. आणि मग त्याच्यासाठी फ्रीलान्सिंग आहे, अनेक प्रोजेक्ट आधारित कामं आहेत, ते त्यांना परवडतात, त्यांना स्वतःला बांधून घ्यायला आवडत नाही, तर त्याला म्हणतात गिग इकॉनॉमी. बरं, हे बांधून घ्यायचं नाहीये ना, मग प्रोजेक्ट करताना सुद्धा पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही किंवा पृथ्वीला काही धोका राहणार नाही असे प्रोजेक्ट, जसे सोलार प्रोजेक्ट आहेत किंवा मग रिसायकलिंग, प्लास्टिक रिसायकलिंग आहे. आता ताईंनी मगाशी गौऱ्यांचा प्रोजेक्ट सांगितला, असे जे प्रोजेक्ट आहे पर्यावरणपूरक, असा सध्या ट्रेंड आहेत. आता एक संशोधन आलेलं आहे, इंडिया वेबसाईट आहे आणि त्या इंडिया वेबसाईटमध्ये व्हॅल्यू वॉक्सने एक संशोधन केले. त्यांनी सांगितले की आता भारतात जितके कर्मचारी आहेत ना, त्या कर्मचाऱ्यांपैकी 5 कर्मचारी आहेत समजा, तर त्या 5 पैकी 2 कर्मचारी स्वतःला अपडेट करताय, नवीन कौशल्य शिकताय. 3चं मात्र हा होईल जसं आहे तसं आपलं चाललंय, डबा घेऊन यायचंय तेवढंच चालू आहे. त्या 3चं भवितव्य धोक्यात आहे, त्या 2नी आपलं भवितव्य सुनिश्चित केलेलं आहे. आता भारत जर जगभराचा विचार केला, ग्लोबलायझेशनमध्ये भारताचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त आहे. कारण भारतामध्ये म्हणजे समजा जवळजवळ भारतामध्ये एक 55 कोटी लोक फक्त IT इंडस्ट्रीमध्ये आहे, त्यातले 55 लाख लोक फक्त एकट्या सॉरी 55 कोटी श्रमिक लोक आहेत, त्याच्यात 55 लाख IT इंडस्ट्रीमधले आहेत. आणि त्या IT इंडस्ट्रीमध्ये ते 55 लाख लोक 135 बिलियन डॉलरचा बिझनेस भारत देशाला करून देतात. आणि आपल्यासाठी अभिमानाची बाब अशी की बेंगलोरमध्ये त्यातले 27 लाख लोक आहेत, म्हणजे अख्ख्या जगाला बेंगलोरने जोडलेलं आहे. म्हणजे जागतिक लेवलवर जर आर्थिक बाबींचा विचार केला तर आपण सगळ्यात पुढे आहेत. आणि अजून भारतीयांची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे परदेशी लोक ज्यावेळेस भारतात येतात, आता आपण भारतात जातो एक तर शिक्षणासाठी, आता शिक्षणाचं ताई म्हटलं तसं सगळे 40-45 ताई वयाचा अंदाज तुमचा चुकू शकतो हं? कारण जिजाऊ ब्रिगेडच्या बायका आहे, यांच्यामध्ये ना आत्मविश्वासाचा दागिना आहे आणि हास्याचा टॉनिक आहे. ह्या तुम्ही कधीही बघा टवटवीतच दिसतात. कारण आमच्या मराठा सेवा संघाने खेडेकर साहेबांनी आम्हाला जो आत्मविश्वास दिलाय ना तो कधीच कुठेच कमी पडणार नाही. तर आता खुश झाल्या जरा. हा, विद्यार्थी बनून जाण्याचं वय आपलं संपलंय, पण एक विद्यार्थ्यांचे पालक म्हणून ज्यावेळेस आपण भारताच्या बाहेर जातो तर त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट ऐकायला त्या ठिकाणी येते की भारतीयांकडे ना ऊर्जा प्रचंड आहे, जिद्द प्रचंड आहेत आणि ते कुठल्याही गोष्टीला हार मानत नाही. आणि त्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाची जुगाडू वृत्ती आहे, म्हणजे आम्ही जुगाड कुठेही जुगाड लावू शकतो आम्ही, त्यामुळे आम्ही कधीच हरणार नाही. करंजाला जरी ते वापरलं तरी पण आम्ही आमच्या जुगाडाने त्याला वेगळं वळण देऊ शकतो. तर या वृत्तीमुळे आपण कुठेच मागे ठरत नाही. आता तुम्ही इतके छान टाळ्या दिल्या, मला सांगा जुगाड वृत्ती पुरुषांपेक्षा महिलांकडे थोडी जास्त आहे, मग आर्थिक बाबतीमध्ये महिलांचं योगदान थोडंसं जास्त असायला हवं. आता ताईंनी ऑलरेडी त्याच्या बाबतीत सांगितलेलं आहे, मी फक्त त्याचा एक शेवट सांगते की बघा, ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांनी एक देशाची प्रगती पाहणाऱ्या लोकांना सांगितलं होतं की देशाची प्रगती पाहायची असेल तर तुम्ही या कॉर्पोरेट ऑफिसकडे, या सुटाबुटातल्या व्यापाऱ्यांकडे किंवा या अगदी डिजिटल दिसणाऱ्या लोकांकडे बघून करू नका, तर इथल्या महिलांची स्थिती बघा. आणि इथल्या महिलांची स्थिती जर सुधारलेली असेल तर तुमचा देश प्रगत आहे असं तुम्ही म्हणू शकता. कारण या महिला 50% आहे आणि 50% मध्ये जर महिला जर तुम्ही 50% महिला जर आपण एक विंग कमी केलं तर हा देश अर्ध राष्ट्र काय होईल, अधू होणार आहेत. त्यामुळे महिलांनी आपली प्रगती करायची आहे आणि पुढे जायचं आहे. बघा, जाता जाता एक समोरूपीय गोष्ट सांगते तुम्हाला की कसं आहे की ताई मगाशी म्हटलं की आता सगळं मिळतंय, तू सिर्फ खुद को ढूंढ, गूगल पे तुझे सब मिल जाएगा, बट जरुरी क्या है खुद को ढूंढने की, स्वतःला शोधण्याची गरज आहे. आता संस्कृतीवर ताईंनी बोललेलं आहेत आणि मला हार्डली 1-2 मिनिटात मी समारोप करणार आहेत.
बघा, आता काय आहेत की संस्कृतीचा जर विचार केला तर भारतीय लोक ज्यावेळेस बाहेर जातो आपण आपल्या विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी, मुलांना भेटण्यासाठी, तर त्यावेळेस परदेशी लोक आपल्याला निहाळत असतात. मग त्या ठिकाणी आपण भारताचे ब्रँड अँबॅसेडर असतो. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपली भाषा, आपली संवेदनशीलता या सगळ्याचे आपण ब्रँड अँबॅसेडर असतो. मग जगावर आपल्या संस्कृतीची छाप कशी असावी तर ते आपण ठरवायचं आहे. मूळ भारतीय संस्कृतीवर अनेक हल्ले झालेले आहेत, त्याचे अगदी संशोधन लिखाण ताई मराठा सेवा संघामध्ये अतिशय चांगले ज्येष्ठ इतिहासकार आहेत आणि संशोधन लिखाण खूप चांगलं करत असतात. दिलीप चौधरी सरांचे व्याख्यान असतात, बनवरे सरांचे असतात आणि कामाजी पवार सर आहेत. असे अनेक लोक इतके विचारवंत आहेत की ते लिखाण वारंवार करत असतात. त्यामुळे आम्हाला तो साठा पंचपक्वानासारखा आयता मिळतोय ताटामध्ये. तर आपली संस्कृतीची मूळ शिवसंस्कृती आहे, तिचा जर आपण विचार केला तर ही संस्कृती अशी आहे की महिलांना समान संधी देणारी संस्कृती आहे. अगदी तुम्ही शिव पार्वती ह्याचं जर प्रतीक बघितलं तर शंकराने पार्वतीला अर्धा भाग दिलेला आहे, अर्धनारी नटेश्वराची मूर्ती, अर्धाच नाही तर उजवं स्थान दिलेलं आहे. पण या संस्कृतीवर ज्यावेळेस घाला झाला किंवा परकीय आक्रमणामुळे आमच्या संस्कृतीवर सगळ्यात आधी घाला झाला आणि त्यामध्ये काय केलं, त्या पार्वतीला उठवलं आणि पायाशी येऊन बसवलं. त्याला आम्ही लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणतो. किती पैसे कमाव, किती आर्थिक पाठबळ मिळव, फॉरेनमध्ये जा, किती मोठ्या पदावर जा, तुझी जागा नवऱ्याच्या पायाशीच आहे. पण मूळ संस्कृती स्त्री पुरुष समानता सांगणारी आहेत. बरं, आता बघा, आपण आपल्या संस्कृतीचे प्रेझेंटेटर असतो आणि ती आपल्याला जपायची. आता बरेच जण म्हणतात संस्कृतीचा ऱ्हास होतोय, म्हणजे लंगोटपासून लुंगी, लुंगीपासून धोतर, धोतरापासून मग अगदी आम्ही पॅन्टवर आलो तरी संस्कृतीचा ऱ्हास होण्यासारखी भारतीय संस्कृती नाही. कारण वसाहतवादी देशांनी प्रयत्न केला इथली संस्कृती बदलण्याचा, पण ती कोणीही बदलू शकत नाही. एक संस्कृती असेल तर बदलेल ना. भारतात इतक्या संस्कृती आहे, इतक्या व्हरायटीज आहे, त्या बदलणं सहज शक्य नाही. म्हणून वसाहतवादी देशही फेल ठरलेले आहेत. कारण सगळीकडे कसं आहे की संस्कृती बदलली तर प्रतिकारक क्षमता कमी होते. आमच्या डॉक्टरांच्या भाषेत प्रतिकारक क्षमता कमी झाली की इन्फेक्शन लवकर होतं आणि इम्युनिटी होते. आम्हालाही थोडंसं इन्फेक्शन होतं अजूनही. म्हणजे भारतातला योगा ज्यावेळेस पाश्चात्य देशात गेला, योगशास्त्र योगविद्या पाश्चात्य देशात गेली, योगा होऊन आला की आम्ही पटकन स्वीकारलं, बरोबर आहे ना. आता WHOने, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने, म्हणजे तुम्हाला माहित आहे, M yoga app केलंय जे जागतिक स्तरावर काम करतंय. आता जागतिक ग्लोबल सॉन्ग तुम्हाला वंदे मातरम माहित आहे, त्यानंतर जय हो ने तर अगदी धुमाकूळ घातला होता जय हो सॉन्गने जगभरामध्ये. आणि पसायदान, युनेस्कोच्या जे कल्चरल ॲक्टिव्हिटीज झाल्या किंवा कल्चरल परिषद झाली, त्या परिषदेमध्ये आपल्या पसायदानाला म्हणजे काय म्हणतात त्याला, एक ह्युमन व्हॅल्यू जपणारं स्थान दिलेलं आहे आणि त्यातले जे श्लोक आहे त्याला एक ग्लोबल पीस सॉन्ग म्हणून घोषित केलेलं आहे. जो जीवांशील तो तेला हो प्राणी जात. म्हणजे ही आपल्या भारतीयांची खरी ओळख आहे, ही संस्कृती आहे, ती सहज संपणार नाही. ती वाहणाऱ्या नदीसारखी आहे आणि ती वाहत राहते. नदी जशी म्हणतात ना की अपिप्रवहते ते यती जला तती नसते, म्हणजे ते नाश होणार नाहीये, तर सतत वाहत आहे. तर मैत्रिणीनं, जाता जाता शेवटचं सांगते की नदीसारखं वाहत राहा, प्रवाहासारखं वाहत राहा, थांबू नका. का थांबायचं नाहीये? तर बघा, नदी वाहते ना, तिच्यात स्वच्छ पाण्यामध्ये असं पाय बुडून बसावंसं वाटतं, छान थंडगार पाणी आपल्याला पायावर घ्यावंसं वाटतं. पण त्या नदीचं थांबलेलं पाणी जे असतं ना, त्याचं डबकं होतं आणि तिथे फक्त मच्छर येतात. म्हणून स्वतःला अपडेट करा, स्वतःचं डबकं होऊ देऊ नका, नदीसारखं वाहत राहा. आपल्याला जुने लोक म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, बरोबर आहे. महात्मा फुले आले आणि ते म्हणाले की जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती जगाला उद्धारी, त्यांनी हातात शिक्षणाची दोरी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले आणि ते म्हणाले की नाही, जिच्या हाती आर्थिक दोरी ती जगाला उद्धारी, म्हणून त्यांनी आर्थिक दोरी, आर्थिक जबाबदाऱ्या महिलांकडे सोपवल्या. आणि आमचे खेडेकर साहेब आले आणि ते म्हणाले की जिच्या हाती सामाजिक बांधिलकीची दोरी ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारणारच नाही तर तिचा झोका योग्य दिशेला जाईल आणि आकाशाला गवस निघाले. एवढं बोल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
धन्यवाद मॅडम.